प्रमोद जठार हे नाव सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यात घराघरात पोहोचले ते म्हणजे हजरजबाबी व विकासाभिमुख नेतृत्व म्हणूनच. प्रमोद जठार हे आमदार झाले आणि त्यांनी सिंधुदुर्ग जिल्ह्यातील तरुणांच्या हातांना रोजगार मिळायला हवा अशी भूमिका घेत त्यानंतरच्या काळात त्यांनी ग्रीन रिफायनरी प्रकल्पाची उघड समर्थनाची भूमिका घेतली. खरं पाहता राजकीय नेते विरोध असलेल्या प्रकल्पाची उघड समर्थनाची भूमिका घेत नाही व अशी भूमिका घेतली तर त्याचा राजकीय तोटाच होतो. मात्र याला वाघाचं काळीज लागतं व हे काळीज माजी आमदार प्रमोद जठार यांनी माझ्याकडे आहे हे ठासून सांगितलं आणि रिफायनरीची उघड समर्थनाची भूमिका घेत दाखवलं देखील. कारण जनतेला रोजगार मिळायला हवा हे उद्दिष्ट ठेवूनच मी काम करतो. त्यामुळे कुणाचा विरोध असेल तर त्याच्याशी चर्चा करेन अशी देखील सकारात्मक भूमिका घेणारे प्रमोद जठार हे सिंधुदुर्ग जिल्ह्याने पाहिले. साहित्यिक असो, विरोधी पक्षाचा राजकीय नेता असो किंवा पत्रकार, सगळ्यांशी अगदी स्नेहाचे संबंध आणि मित्रत्वाचे नाते ही प्रमोद जठारांची एक वेगळी ओळख आहे. प्रमोद जठार हे मुळात राजकारणी नाहीतच, ते दिलदार मित्र, विकासाचे व्हिजन असलेले नेतृत्व, प्रचंड वाचन, वक्तृत्व शैलीवर प्रचंड कमांड आणि कितीही कठीण प्रसंग येऊ दे धीराने तोंड देत अगदी राडा व्हायचा असला तरी तो परतावून लावायची ताकद प्रमोद जठार यांच्या शब्दांमध्ये आहे. कणकवलीतील ते आमदार असताना आमसभेमध्ये समीर नलावडे यांनी खुर्ची उचलल्यानंतर जठार यांनी आपल्या स्टाईलने त्यांना शांत केले. त्याच बैठकीमध्ये आरोग्य व्यवस्थेच्या निषेधाचा घेतला जाणारा ठराव हा माझ्या पालकमंत्र्यांच्या विरोधातील ठराव मी घेऊन माझ्या पालकमंत्र्यांचा अपमान करणार नाही असे सांगत अप्रत्यक्षपणे ठराव मांडणाऱ्या राणे समर्थकांना शांत करणारे देखील प्रमोद जठार सर्वांनी पाहिले. यावेळी त्या आमसभेमधील वातावरणच पलटून गेले. 19 एप्रिल 1965 साली लालबाग सारखा गिरणगावात लहानाचे मोठे होत प्रमोद जठारांना बाळकडू मिळाले. संघ शाखेत जाताना देव, देश आणि धर्मासाठी वाटेल ते करण्याची मानसिकता लहानपणी तयार झाली. त्यांचे संघ शिक्षक प्रताप परब, चंद्रकांत चव्हाण, आप्पा दळवी, शशिकांत दळवी अशा संघाच्या अनेक ज्येष्ठांनी त्यांना घडवले होते.
संघाचा लालबाग नगर कार्यवाह, बजरंग दल व विश्व हिंदू परिषदेच्या परळ भागाची जबाबदारी ते सन 1990च्या अयोध्या येथील राम मंदिर लढ्यामधील 14 दिवसांचा तुरुंगवास, 1992च्या अयोध्या संग्रामातील प्रत्यक्ष बाबरीच्या ढाच्यावर चढून लावलेला भगवा झेंडा, काश्मीर बचाव समितीची मुंबईची जबाबदारी, दिल्ली बोट क्लब रॅलीवरील आंदोलन अशा अनेक संघर्षातून प्रमोद जठार हे घडत गेले. एक मिल कामगारांचा मुलगा 1982च्या मिल संपामध्ये होरपळलेल्या आपल्या कुटुंबाला सावरण्यासाठी आपले शिक्षण पूर्ण करून बँकेतली 14 वर्षांची मॅनेजरची चांगल्या पगाराची नोकरी सोडून बांधकाम व्यवसायामध्ये उतरतो. त्यामध्ये यशस्वी होऊन आपल्या जन्मभूमीकरता काहीतरी करावे, तिचे ऋण फेडावे हे मनामध्ये ठेवून राजकारणात उडी घेतो आणि त्यावेळच्या राणेंच्या बालेकिल्ल्यामध्ये आमदार होतो. ही प्रमोद जठार यांची सिंधुदुर्गच्या राजकारणातली पहिली ओळख. 2009 साली कणकवली देवगड वैभववाडी मतदारसंघातून अटीतटीच्या लढाईत तत्कालीन राणे समर्थक रवींद्र फाटक यांना धूळ चारत प्रमोद जठार अवघ्या 34 मतांनी विजयी झाले. ते आमदार झाल्यानंतर राजीव गांधी जीवनदायी विमा योजना महाराष्ट्रात सुद्धा लागू करावी म्हणून काँग्रेस सरकारला विधानसभेत भाषणाने निर्णय घ्यायला भाग पाडले. त्यानंतर तत्कालीन विधानसभा अध्यक्ष दिलीप वळसे पाटील यांच्या आदेशानुसार आरोग्यमंत्री सुरेश शेट्टींना सभागृहात सरकार ही योजना महाराष्ट्रात राबवेल असे आश्वासन द्यावे लागले व महाराष्ट्रात राजीव गांधी जीवनदायी मेडिक्लेम योजना सुरू झाली. प्रमोद जठार हे आमदार असताना वैभववाडी तालुक्यातील ST स्टँडची जागा मिळवून देणे, खारेपाटण येथे धर्मशाळेच्या जागेवर ST स्टँडची इमारत बांधून देणे, कोकीसरे वैभववाडी येथे रेल्वेच्या खालून कोल्हापूरकडे जाणाऱ्या गाड्यांसाठी ब्रिज करून देणे, वैभववाडीमधील कोकणातील पहिले ऊस संशोधन केंद्र तसेच अडाळी इथे MIDCतील NIMPचे आयुर्वेदिक रिसर्च सेंटर कोकणात व्हावे, त्यासाठी अडाळीत MIDCसाठी सातत्याने महाराष्ट्र सरकारने केंद्र सरकारकडे केलेले प्रयत्न, मुंबई गोवा रस्त्याचा प्रश्न केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्याकडे सातत्याने मांडणे, कणकवलीतला बॉक्सवेलचा फ्लायओव्हर ब्रिज मंजूर करून घेणे, हायवेचे काम अंतिम टप्प्यात असताना कणकवलीत गांगो मंदिरजवळ अंडरपासची मागणी पूर्णत्वास नेणे, संगमेश्वर बाजारपेठेत झालेला व्यापाऱ्यांचे मुंबई गोवा हायवेवरील आंदोलन, चिपळूणमधील परशुराम घाटातील देवस्थान व कुळांमधील वाद असो वा लांजा, राजापूर, खारेपाटण, तरेळे भागातील रस्त्यांच्या लँड एज्युकेशनच्या समस्या असतील, या सगळ्या समस्या सोडवण्यामध्ये प्रमोद जठार यांनी अग्रभागी सहभाग घेतला. यातील अनेक समस्या सुटल्या व काही आता विद्यमान सरकारच्या माध्यमातून सुटण्याच्या वाटेवर आहेत. देवगड येथे समुद्र किनाऱ्यावरती कोकणातील यशस्वी पवन ऊर्जा प्रकल्प सुरू होऊन आज 10 मेगावॅटची विजेची निर्मिती करण्याचं काम सुद्धा प्रमोद जठारांच्या विधानसभेतील तारांकित प्रश्नांमुळे झाले. देवगडमधील आंबा कॅनिंग फॅक्टरी सुरू करणे, आनंदवाडी येथे मच्छीमारांसाठी अनेक सोयी उपलब्ध करून देणाऱ्या आनंदवाडी मच्छीमार बंदरासाठी केंद्र व राज्य सरकारकडून 100 कोटी मंजूर करून आणणे, अशी अनेक कामे त्यांनी मार्गी लावली. कोकणामध्ये लागणारे दूध कोकणामध्येच उत्पादन व्हावे म्हणून घराघरांमध्ये गाई म्हशी लोकांनी घ्याव्यात आणि त्यांचं दूध कलेक्शनचे काम मी करेन म्हणून नाधवडे येथे सिंधू भूमी डेअरी फार्मची निर्मिती करून पशुपालक शेतकऱ्यांकडून दूध गोळा करण्याचं काम सुद्धा सिंधुभूमी डेअरीच्या माध्यमातून सुरू करण्यात आलं. गोकुळच्या माध्यमातून दिवसाला 40-50 हजार लिटर दूध सिंधुदुर्ग आणि रत्नागिरीमध्ये जमा होतं. त्याच ठिकाणी गायीच्या शुद्ध तुपाची निर्मिती कोकण तूप या ब्रँडने होऊन त्याची मुंबईसारख्या ठिकाणी विक्री होत आहे. शेतकऱ्यांना चांगल्या व जास्त लिटर दूध देणाऱ्या गायी आणि म्हशीचं ब्रीड मिळावं म्हणून गायी व म्हशींचे प्रजनन केंद्र सुद्धा कोकण बहुउद्देशीय संस्थेच्या नावाने शिरवली देवगड या त्यांच्या मूळ गावी नुकतंच सुरू केलं गेलं आहे. देवगड तालुक्यामध्ये पहिले मुलींना नर्सिंगचे शिक्षण देणाऱ्या मुकुंदराव फाटक नर्सिंग कॉलेजची सुद्धा सुरुवात प्रमोद जठारांनी केली आहे. आज दरवर्षी 100च्या वर मुली त्या ठिकाणी शिक्षण घेऊन 25 ते 30 हजाराच्या नोकऱ्या मिळवत आहेत. JNPTमध्ये 4 वर्ष ट्रस्टी म्हणून काम करताना प्रमोद जठार यांना विजयदुर्ग येथे अद्ययावत बंदर व्हावे असे वाटू लागले, कारण समुद्राच्या पाण्याची खोली तिथे जास्त होती. कोकणच्या विकासाची उंची कोकणाला लाभलेल्या समुद्राच्या खोलीत दडली आहे, हे प्रमोद जठारांचे वाक्य कोकणात प्रसिद्ध झाले. त्यातूनच लाखो बेरोजगारांना, तरुणांना रोजगार देणाऱ्या नाणार रिफायनरीचा जन्म झाला. प्रकल्प कोकणात करण्याची कल्पना पुढे आली. क्रूड रिफायनरीमुळे 6000 पेक्षा जास्त बाय प्रोडक्ट तयार करणारे रिफायनरी पेट्रो केमिकल हब निर्माण होईल. ज्या जामनगर रिफायनरीमुळे अंबानी श्रीमंत झाले, तसेच नाणारमुळे कोकण व सिंधुदुर्गातील माझे शेतकरी आणि त्यांची मुलं श्रीमंत होतील.
80% बंद असलेली घरे पुन्हा उघडतील, परप्रांतीयांना जागा विकणे बंद होईल, अशा प्रकारची संकल्पना प्रमोद जठार यांची होती. परंतु काही अज्ञानी राजकीय लोकांमुळे त्या प्रकल्पाला खूप विरोध झाला. कोकणातील पर्यटनाला चालना मिळावी म्हणून प्रमोद जठारांनी महाराष्ट्र सरकारचे पर्यटन संचलनाचे उपाध्यक्षपद मिळाल्यानंतर नियोजनबद्ध कार्यक्रम ठरवून पर्यटन सर्किट निर्माण होण्याची कल्पना मांडली. त्यामधूनच भारतीय आरमारचे जनक छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्या विजयदुर्ग येथे जहाज बांधणी केली, त्याच ठिकाणी आरमारची सृष्टी निर्माण करण्यासाठी सिंधुरत्न समितीचे अध्यक्ष आमदार दीपक केसरकर यांच्याकडून 5 कोटी तर PWDची 2 एकर जागा तत्कालीन सिंधुदुर्गचे पालकमंत्री व PWD मंत्री रवींद्र चव्हाणांनी दिली. राजापूर येथे असलेल्या इंग्रज वखारीची पुन्हा बांधणी करून त्याचे पर्यटकांना आकर्षित करणारे म्युझियमचे काम तत्कालीन मंत्री गिरीश महाजन व मंत्री उदय सामंत यांच्या सहकार्याने सुरू केले आहे. प्रमोद जठार यांनी कोकणातील सांस्कृतिक व साहित्यिक चळवळीत हातभार लावताना लांजा येथील नाट्यगृह उभं राहण्यासाठी लागणारा 3 कोटी निधी मंजूर करून देणे किंवा सिंधुदुर्ग रत्नागिरीमध्ये साहित्यिक नवीन साहित्यिक निर्माण व्हावेत म्हणून दरवर्षी नवनवीन साहित्यिकांची कवींची पुस्तके प्रकाशित करणे असो वा जुन्या ज्ञात अज्ञात थोर साहित्यिकांचं चरित्र प्रकाशित करणे, हे देखील उपक्रम हाती घेतले व ते राबवले सुद्धा. कोकणात चित्रपट निर्मिती व्हावी व कोकणात कलाकार, दिग्दर्शक, निर्मिती क्षेत्रात काम करू इच्छिणाऱ्यांना अमरजीत आमले यांच्या संस्थेतर्फे प्रशिक्षण देऊन त्यांच्या माध्यमातून शॉर्ट फिल्मची निर्मिती केली. कवी संमेलन असो किंवा मालवणी भाषेचं साहित्य संमेलन असो, या सगळ्यांमध्ये प्रमोद जठार नेहमीच पुढे असतात. साहित्यप्रेमी राजकीय नेता म्हणून प्रमोद जठार यांची ओळख आहे. विजयदुर्ग किल्ल्यावरती सन 18 ऑगस्ट 1868ला हेलियम वायूचा शोध लागला. 18 ऑगस्ट हा जागतिक हेलियम दिवस म्हणून साजरा केला जातो. विद्यार्थी, विज्ञानप्रेमी जनता यांना सोबत घेऊन करणारा राजकारणातील असा प्रमोद जठार हे एकमेव आहे. 2014 नंतर आपला निवडणुकीतील पराभव झाला, तरी त्या पराभवाला सामोरे जाताना "असफलता एक चुनौती है, स्वीकार करो क्या कम रह गई है."
देखो और सुधार करो, जब तक ना हो सफल, नींद चैन त्यागो तुम, संघर्षों का मैदान मत छोड़ भागो तुम. कुछ किए बिना ही जय जयकार नहीं होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. या कवितेप्रमाणे प्रमोद जठार आजही राजकारणामध्ये सक्रिय आहे. 2015ला प्रमोद जठारांची सिंधुदुर्ग जिल्हा भाजप अध्यक्ष म्हणून नियुक्ती झाली. जठार जिल्हाध्यक्ष असताना 6 एप्रिलचा स्थापना दिवस सिंधुदुर्गातील 1000 बूथवर भाजपाचा ध्वजारोहण कार्यक्रमाने पार पडला. रक्षाबंधनाचा कार्यक्रम हा फक्त बहिणींपुरता मर्यादित न ठेवता जिल्ह्यातील सर्व कार्यकर्त्यांना भारतीय जनता पक्षाच्या झेंड्यांच्या रंगातील 1 लाख राख्या तयार करून दिल्या आणि त्या कार्यक्रमाला अटलजींच्या नावांवरून नाव दिले, अटल बंधन. शेवटच्या श्वासापर्यंत मी माझा पक्ष सोडणार नाही, अशी प्रतिज्ञा सुद्धा त्यांनी या अटल बंधनाच्या दिवशी म्हणजे रक्षाबंधनाच्या दिवशी कार्यकर्त्यांना दिली. हा कार्यक्रम सुद्धा महाराष्ट्रभर गाजला. आमदार प्रसाद लाड यांनी तत्कालीन मुख्यमंत्री आणि आताचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांना सुद्धा राखी बांधून अटल बंधन कार्यक्रम साजरा केला. 2019-20च्या कोविडच्या साथीत प्रत्यक्ष जिल्हा रुग्णालयात पीपीई किट घालून डॉक्टर व रुग्णांना धीर दिला. कोकणातील चाकरमानी सुखरूप मुंबईतून त्यांच्या मूळ गावी पोचले ते जठारांच्या खारेपाटण येथील आंदोलनामुळेच. 2023-24च्या जनआशीर्वाद यात्रेमध्ये सुद्धा तत्कालीन केंद्रीय मंत्री नारायण राणे यांच्या यात्रेचे नियोजन प्रमोद जठार यांनी केले आणि देशभरातल्या 40 यात्रांपैकी कोकणातील नारायण राणे यांची यात्रा मात्र देशभर गाजली, ती जठार यांच्या समयसूचक नियोजन शैलीमुळेच. सिंधुदुर्ग रत्नागिरी लोकसभेच्या 2024च्या निवडणुकीत नारायण राणे यांना निवडून आणण्यात त्यांचा मोलाचा वाटा आहे. विधानसभा निवडणुकीत सुद्धा त्यांनी युतीसाठी जोरदार काम केले. आज भारतीय जनता पक्षाचे कार्यकारी अध्यक्ष रवींद्र चव्हाण व सिंधुदुर्गचे पालकमंत्री, महाराष्ट्राचे मत्स्य व बंदर मंत्री नितेश राणे यांच्या सहकार्याने कोकणातील भाजपाचे काम जोरात सुरू आहे. महाराष्ट्रातील प्रामुख्याने कोकण व कोल्हापूर येथील काजू लागवड केलेल्या शेतकऱ्यांना गोव्याच्या धर्तीवरती भावांतर योजना सुरू करावी ही मूळ कल्पनाच प्रमोद जठारांची. ही मागणी सातत्याने लावून धरली. शेवटी सरकारने हेक्टरी 20,000 अनुदान मंजूर केले. या 2025 या वर्षी 2000 काजू लागवड शेतकऱ्यांना त्याच्या खात्यावर अनुदान जमा झाले आहे. टाटा कॅन्सर हॉस्पिटलमध्ये रुग्ण व नातेवाईकांची मोठी गर्दी होते.
त्यांना फुटपाथवर झोपावे लागते. त्यासाठी या परिसराला हेल्थ कॉरिडोर जाहीर करावा, नवीन रुग्ण व नातेवाईकांना राहण्यासाठी जास्तीचा FSI देण्याची योजना जाहीर करावी या मागणीसाठी उपोषण सुद्धा केले. कोकणातील अनेक रुग्णांना मुंबईतल्या रुग्णालयांमध्ये मदत करण्याचं काम सिंधुभूमी फाउंडेशनच्या माध्यमातून अहोरात्र सुरू आहे. त्यामध्ये त्यांचे सहकारी सुनील खाडे, प्रभाकर पवार, संजय कुदळे, अमित चिटणीस, संदीप राणे, संजय फाळके, बाबू साळसकर, नरेंद्र सिंह, भाई कानडे, बबलू सावंत, संदीप बांदिवडेकर, राकेश वालावलकर, रोहित महाडिक, प्रसाद जाधव असे अनेक सहकारी मुंबईतली त्यांच्या या सेवा कामाची धुरा आजही वाहत आहेत. त्यांच्या पत्नी सौ नीरजा, मुलगा अभिषेक, आदित्य, भाऊ सुरेश, बहीण प्रतिभा, शोभा, भाचा सिद्धेश, पार्थ, हर्ष ही सगळी मंडळी त्यांना मदत करत असतात. प्रथम राष्ट्र, नंतर पक्ष व नंतर स्वतः या न्यायाने काम करणारा भारतीय जनता पक्षाचा एक प्रामाणिक कार्यकर्ता म्हणजेच प्रमोद सुनीता शांताराम जठार, ज्यांच्या आज 60व्या वाढदिवसाला सिंधुदुर्ग जिल्हावासियांकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा.